भाई नमस्कार.
नमस्कार.
भैया पूर्ण नाव?
मनीष माधवराव कोराळे, गाव उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद.
गाव उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. आज आहे 1 ऑगस्ट 2025 आणि हा तुमचा सोयाबीनचा
हो. हां, सोयाबीन सोयाबीन प्लस मध्ये आंतरपीक म्हणून सूर्यफूल टाकलेला आहे.
प्लॉट आहे. आंतरपीक म्हणून तुम्ही सूर्यफूल टाकले. याची पेरणी कधी झाली भैया?
पेरणी 13 जून 2025.
2025ला. म्हणजे आज जर बघितलं तर कंप्लीट 45 दिवस, 45-46 दिवस झालेत.
हां, 45 दिवस झाले, 45-46 दिवस.
आणि याला सुरुवातीला आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचं यावर्षी तुम्ही हां
हां, सुरुवातीला डोस म्हणून म्हणजे खात म्हणून पोटॅश, प्रोम, हां, आणि भूमी पॉवर.
आणि प्रोम 25 किलो, पोटॅश 25 किलो असे तुम्ही भूमी पॉवर 4 किलो
भूमी पॉवर ह्या तीन खताचा डोस दिलेला आहे.
डोस दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर काल परवा दिवशी तुम्ही याला ब्लूम आणि नायट्रोकिंगची एक फवारणी केली.
हां, ते एक फवारणी केली.
या ठिकाणी ग्रोची फवारणी आपण टॉनिकची केली नाही, बरोबर आहे ना?
हां, केली नाही. नाही नाही.
आता हे ग्रीन प्लॅनेटचे जे खतं वापरलेत याचा तुम्हाला नेमका पिकामध्ये फरक काय वाटतो?
पिकामध्ये फरक म्हणजे कसं आहे, रासायनिक जर जेव्हा आपण मारतो, रासायनिकचं कसं राहतं आहे म्हणजे झटकीपट रिझल्ट पण राहतो पण आणि 7-8 दिवसात त्याचं जे आहे ते म्हणजे काय रिझल्ट का ताकद संपते त्याची.
हां, ताकद संपते पण, बरोबर.
हे जैविक खताचा असं वाटलं की फरक ह्याच्यात काळपटपणा कायम, हिरवटपणा हिरवटपणा कायम राहतो आणि झाड हे एकदम सशक्त वाढतंय.
हां, हिरवटपणा हे जे आहे ना, हां कायम आहे, सशक्त वाटतं, रोगाला बळी पडत नाही.
हा, रोगाला बळी पण पडलेले का दिसत नाही.
आता हे तुमचं बियाणं कोणतं?
हे बियाणं इनोवेज 108.
इनोवेज 108.
हां
थोडं आता आपल्या या ठिकाणी जर बघितलं तर शेंगा वगैरे तयार आहेत, <clears throat> चट्टाबत धरला आहे आता, खाली शेंग पण आहे बघा, बरोबर आहे का?
हां, शेंगा वगैरे भरपूर तयार झालेले आहेत. चट्टा चट्टा वगैरे धरलेला आहे. हां, खाली बुडापासून वरी शेंड्यापासून फुटवा पण एकदम सुंदर.
हां, आणि फुटवा पण अजून चालू आहे. तर या ठिकाणी आंतरपीक म्हणून तुम्ही सोयाबीन सूर्यफूल केले.
आंतरपीक म्हणून सूर्यफूल घेतलेला आहे.
तर सूर्यफुलाचं जर पान बघितलं आपण तर साधारण साईज किती असेल?
हां, साईज माझ्या मते कमीत कमी 1 फुटाची तर साईज असेल.
1 फुटाची. असं रुंदी जर बघितली तर 12 इंचापेक्षा जास्त आणि लांबी पण 12 ते 17 इंचापर्यंत आहे.
हां, पानाची. हां, 12 इंचापेक्षा जास्त. हां,
आणि असं नाही की आपण चांगलं बघून थांबलो, पूर्ण प्लॉट जर बघितला आपला
नाही नाही, पूर्ण प्लॉट भेटलं तर कुठं पण जावा. आता कमीत कमी 7 बॅगा हा सोयाबीन पडलेला प्लॉट आहे.
7 बॅग टोटल, 7 बॅग्स, हां,
हां, सगळीकडं आंतरपीक म्हणून सूर्यफूल घेतलेला आहे आणि कुठंहीच गेलं तर सगळं एक समान प्लॉट आहे, एक समान प्लॉट.
एक समान प्लॉट आहे. आणि सगळीकडे ग्रीन प्लॅनेट कंपनीची ट्रीटमेंट आपण केली, बरोबर.
हां, ही ग्रीन प्लॅनेट कंपनीची. कारण की रासायनिक खत आता 2 वर्षापासून बंद आहे आणि कसं आहे माहिती आहे की नाही, रासायनिक खतापासून जमिनीची पोत ही जी आहे म्हणजे जमिनीची आपण स्वतःहून हत्या केल्यासारखं आहे.
हां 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 केल्यासारखं आहे. म्हणजे जमिनीचा पोत खराब होतो आणि त्याच्यामुळं जर आरोग्यावर बी भरलं तर त्याचे विपरीत परिणाम होतात,
हां, खराब होतो. हां, आरोग्यावर बी त्याचा परिणाम खूप होतो रासायनिक खताचा.
बरोबर.
हां
परंतु ग्रीन प्लॅनेट वापरल्यामुळं उत्पादन पण चांगलं येतं आहे.
हा, उत्पादन.
आता बऱ्याच लोकांचा गैरसमज असा असतो की रासायनिक वापरल्यानंतरच उत्पादन मिळतं आहे, पण तू इथं जर प्लॉट आपण बघितलात ना, पूर्ण प्लॉट असं पॅक आहे आता, कुठं आपल्याला म्हणजे असं रानं दिसत नाही सध्याच्या डेटला.
हां, नाही नाही, आता रान दिसत.
पूर्ण प्लॉट एकसमान आहे, शेंगाची संख्या सगळीकडे सारखी आहे.
हां, एक शेंगाची संख्या पण सारखी आहे.
परवा ब्लूम आणि नायट्रोकिंग फवारल्यानंतर चट्टा पण लवकर पकडला असं वाटतंय.
हां, चट्टा पण लवकर पकडले.
तुम्ही हे वापरून समाधानी आहात की इतर सोयाबीन उत्पादक लोकांना?
हा, एकदम समाधानी. आणि मी इतर म्हणजे कसल्या पण शेतकरी उत्पादकाला मी एवढं सांगू इच्छितो की कारण की रासायनिक खतं हे जे आहेत ते आता त्याला खरंच आपण स्वतःहून आळा घालायला पाहिजे.
हां हां, त्याला सोडाचा टाईम आलेला आहे समजा.
हां, सोडायचा टाईम आला आहे. जैविक किंवा तुम्हाला जर पैशानं आता औषधं घेणं होत नसतील तर कमीत कमी आपलं जे शेणखत आहे त्याचा वापर करावा.
हां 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 हां, बरोबर. जीवामृत करू शकतं शेतकरी किंवा घरामध्ये कीटकनाशकसुद्धा बनवू शकतोय.
हां, जीवामृत करू शकता. हे कसं आहे, हे उगं म्हणजे आपण त्या दुकानदाराला उलट प्रोत्साहन दिल्यासारखं आहे.
हां,
हां, रासायनिक खताने.
दिल्यासारखं होऊ लागलं. बरोबर. आणि याचे रोगराईचे पण प्रमाण वाढू लागलं आता.
हां, रोगराईचं प्रमाण पण खूप आहे.
लेडीजमध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण भयंकर वाढलं आहे आता सध्या.
हां हां हां.
तर खूप चांगला असा प्लॉट आला आहे. तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीची टेक्नॉलॉजी वापरल्याबद्दल कंपनीकडून तुमचं हा धन्यवाद, अभिनंदन. नमस्कार.
नमस्कार.